नमस्कार. एक मराठी माणूस म्हणून मला खूप अभिमान आहे की मी महाराष्ट्रात जन्म घेतला आणि ही मातृभूमी म्हणून मला खूप खूपच प्रिय आहे. शाळेपासून ते आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टी आपण मी शिकलो आहे किंवा ज्या अनुभवतो आहे त्याला महाराष्ट्रासाठी मला खूप असं मनापासून प्रेम आहे. पण कुठे ना कुठेतरी ना चुकतं आहे आपलं. आपण म्हणतो की मराठी भाषा बोलली पाहिजे, चांगली गोष्ट आहे, पण आपले जे प्रयत्न चालू आहेत ना लोकांना धमकवून, त्यांना शिवीगाळ करून, काही ठिकाणी तर मारहाण करून, त्यावर स्त्रियांवरती हात उचलूनसुद्धा असे व्हिडिओ व्हायरल होतात. हे योग्य वाटतं तुम्हाला? वाटतं तुम्हाला ही योग्य गोष्ट आहे? ठीक आहे, मान्य आहे, मराठी भाषा असावी महाराष्ट्रात, अभिमान अभिमानात आहे. मग दुसऱ्या राष्ट्रात जेव्हा साऊथमध्ये जातो आपण, तिथे ते हिंदी मानतच नाहीत. का नाही मानत? तो त्यांचा प्रॉब्लेम आहे असं म्हटलं जातं. मग आपल्या महा महाराष्ट्रात आपण मराठी बोललं पाहिजे, अभिमानाने बोललं पाहिजे. जे दुसरे लोकं आपल्याकडे येतात, ॲक्च्युली दुसरं बोलणं शक्यच नाही आहे, चुकीची गोष्ट आहे. आपलीच लोकं आहेत, फक्त ती वेगवेगळ्या प्रांतातून आपल्याकडे येत आहेत. आपण एकमेकांना सहयोग केला पाहिजे. ठीक आहे, त्यांनी एवढी वर्ष जर राहत आहेत त्यांना एक दोन तीन शब्द किंवा नॉर्मल कम्युनिकेशन मराठीमधून यायला पाहिजे. अग्री, टोटली अंडरस्टँड, थोडासा संवादासाठी. पण जर याच्यासाठी तुम्ही त्यांना मार मारफटके करत असाल किंवा हाणामारी करत असाल, शिवागाळ करत असाल तर चुकीचं आहे. आत्ता जस्ट मी एक स्क्रोल करत होतो व्हिडिओ, तर माझा एक म्हणजे ध्यानी एक व्हिडिओ आला की दोन बायका चालू होत्या, जात होत्या स्कूटीवरून, ते एक्सक्यूज मी फक्त बोलल्या, तर तिकडच्या सोसायटी लोकांनी त्यांना मारलं. कारण काय, तर ते एक्सक्यूज मी बोलल्या, मराठीमध्ये नाही बोललं, आणि त्यांनी विरोध केला मराठी पटकन असं बोलण्यासाठी, तर त्या सोसायटीच्या लोकांनी त्यांना मारलं. आता ह्याच्यापाठी दोन केस असू शकतात. एक, त्यांचा सोसायटीवाल्यांचा आधीच राग असू शकतो, त्यांना काहीतरी खोड मोडायची असेल म्हणून केला असेल. पण ह्याची शुगर कोटिंग कशी झाली की त्यांना मराठी बोललं पाहिजे. आता ह्याच्यात प्रश्न मार्क आला की नाही, प्रश्न प्रश्न आहे की नाही ह्याच्यात की नक्की काय चालू आहे यार. प्रयत्न चांगले आहेत की मराठी भाषा यायला हवी, ओके, बट ज्या दिशेने चालली आहे ना ही गोष्ट, त्या दिशेने तर एकमेकांचे तर तुम्ही चिंतडेच उड उडवणार आहेत कसंच वाटतंय. तर हे चुकीचं आहे, कुठेतरी कुठे ना कुठेतरी विचार केला पाहिजे, सेन्सिबल गोष्टी असल्या पाहिजे. आजकाल तर बाई छोट्या छोट्या गोष्टीवरून भरपूर गोष्टी होतात. म्हणजे छोटी जरी गोष्ट असेल ती सोशल मीडियावरून खूप, जसं की तो जंगल चा प्रॉब्लेम होता हैदराबादमध्ये, ठीक आहे, ते नाही तोडलं पाहिजे. सोशल मीडियाची पॉवर होती, त्यांनी थांबवलं, काही दिवस थांबवलं, नंतर ते आपोआप तोडलं जाणार आहे, कोणाला कोणाला काही कळणार नाही. वरती जे बसलेत ना नाही ते ते खूप भारी काम करतात ना, त्यांना माहिती आहे कुठे दबवायचं आहे, कुठे दबवायचं आहे, कुठे नाही दबवायचं आहे, कोणाला कुठे म्हणजे लाईक कसं फसवायचं आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण एक नागरिक म्हणून आपल्या काय गोष्टी आहेत आपण त्या करता आल्या पाहिजेत. आजकालचं जग नाही, आजकालचं जग फसवा आहे, टोटली अंडरस्टँड. पण आपण कुठे जातो आहेत आणि आपली पिढी काय हे करेल त्याच्याबद्दल विचार जर केला ना तर गोष्टी कदाचित कुठे ना कुठेतरी व्यवस्थित होईल. थेंबे थेंबे तळे साचे याच म्हणीत आपण विश्वास ठेवून केला तर खूप बरं होईल, नाहीतर खूप कठीण आहे हो, जगणंच कठीण आहे. सगळ्या गोष्टी चालत आपण म्हणतो कलियुग आलंच आहे, आलंच आहे, ते दिसतंच आहे, पण कुठे ना कुठेतरी कोणीतरी सुरुवात केली पाहिजे. तर मला फक्त एवढंच वाटतं की थोडी सेन्सिटिव्हिटी आणि थोडं लॉजिक लावून जर तुम्ही वागलात तर व्यवस्थित होईल. खूप साऱ्या गोष्टी कानावरती येतात आजकाल की आता तर ते पती पत्नीचे अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज, खूप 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 गोष्टी की यांनी ड्रबात त्याला मारून टाकलं, हे केलं, त्या गोष्टी आहेत. कान सुन्न होतात, डोळे काम करत नाहीत आणि सतत त्याच गोष्टीचा विचार असतो, कारण की निगेटिव्हिटी ती वाढली आहे. चला आपण तर मोठे आहोत, आपण गोष्टी करू. What about our childrens, right? तोही प्रॉब्लेमॅटिक आहे ना. मग पुढे कसं करणार या गोष्टी? गँग रेपच्या गोष्टी येतात, ह्या गोष्टी येतात, इवन मुलंसुद्धा नाही आहेत, म्हणजे लाईक सेफ नाही आहेत. तर आपण काही घरातून बाहेरच नाही पडलं पाहिजे का? काय नक्की काय नाहीच कळत ना. मग एवढा सगळा गोंधळ चालू आहे, त्याच्यामध्ये जर आपण आपलं अस्तित्वच विसरलो ना माणूस म्हणून, शून्य आहे हो. माणसाला माणुसकी असावी. धर्म, जाती जे आहे ते आपल्या जागी व्यवस्थित आहेत. मी म नाही म्हणत त्याच्याबद्दल काही वाईट, मी फक्त एवढं म्हणतोय की माणसाला सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे माणुसकी असावी, बस एवढंच माझं म्हणणं. आणि जे आजकाल काय चाललं आहे ना, आपण कान आणि डोळे आणि तोंड बंद करून काही होणार नाही आहे. कुठे ना कुठेतरी थोडंसं बोलावंच लागणार आहे. दुसऱ्याच्या घरी झाला तर आपण गप्प बसू शकतो, स्वतःबरोबर झाली ती गोष्ट तर आपण गप्प बसू नाही शकत, राईट? मग त्यासाठी काही ना काहीतरी करायलाच हवं. विचार करा, करा विचार, आपल्याला पण करायचं, राईट? तर या गोष्टीवरती विचार करा, जिथे मूळ आहे ना, ज्या गोष्टीवर त्या मुळाचं, आणि ट्राय करा की ते कसं इरॅडिकेट होऊन जाईल, त्या गोष्टीतून कसं आपण निघू शकतो त्या गोष्टीतून, तर तो एक उत्तम मार्ग म्हणू शकतो. नाहीतर नुसते दंगे, फटके किंवा याच गोष्टी होत राहणार आणि खूप कठीण होईल जगणं. त्यापेक्षा आधीपासून सुरुवात करूया, एक माणूस म्हणून माणुसकी जपण्याचा प्रयत्न करूया कुठे ना कुठेतरी. ओके, तर माझं एवढंच म्हणणं आहे एक शिक्षक म्हणून किंवा काय, की हे बघवत नाही हो, की अजिबात जमत नाही की हे काय चालू आहे. सो कुठे ना कुठेतरी आपल्याला स्वतःपासून सुरुवात केली तर थोडंसं बरं होईल. बघा, प्रयत्न करून झाला तर व्यवस्थितच आहे, नाहीतर देव तर आहेच. ठीक आहे, हरे कृष्ण.